जगदंबा चौक येथील हॉटेल सैराट बिर्याणीवर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकानं कारवाई केली. यावेळी संबंधित हॉटेल व खोकेधारकांनी कारवाईस विरोध केला, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनं कारवाई यशस्वी झाली. अतिक्रमण पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने कारवाई केली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सोलापूर शहरातील जगदंबा चौक येथे सैराट बिर्याणी व काही खोकेधारकांनी अतिक्रमण करून दुकाने, स्टॉल थाटले असल्याची तक्रार अतिक्रमण विभागाकडे प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. संबंधित अतिक्रमणधारक हे महानगरपालिकेच्या नियमांचं उल्लंघन केलं होतं. सोलापूर महानगरपालिकेच्या भूमी व मालमत्ता विभागाची 100 स्क्वेअर फूटचा वापर परवाना असताना सदर हॉटेल चालकाने मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरच अतिक्रमण केलं होतं. तसेच महानगरपालिकेच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी व आलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती यावेळी अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली आहे. तसेच सोलापूर शहरामध्ये कोणीही शासनाच्या मालमत्तेवर तसेच रस्त्यावर अतिक्रमण करू नये, अन्यथा त्यांच्यावर सुद्धा कारवाईचा बडगा उचलण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
पण म्हणजे डिपार्टमेंट तुम्हाला वैयक्तिक बोलत नाही सर, वैयक्तिक बोलू नका. आता ह्यांनी ह्यांच्या विरोधात, त्यांनी त्यांच्या विरोधात, म्हणजे एकमेकांची दुश्मनी तयार लागली ना. जर अतिक्रमण स्वतःहूनच जर बघून.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.